हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. कसे आहात मंडळी? सकाळीचे साडेसहा वाजले होते आणि हो, डिसेंबर महिन्यातली ही शेवटची चतुर्थी आहे दोन हजार पंचवीस मधली. दिवस किती लवकर लवकर जातात बरं का. कधी चांगले दिवस येतात तर कधी वाईट. हा गहू आहे. गव्हावर छोटे छोटे असे थेंब मस्त पानावर जमा झाले होते पाण्याचे. इतकं तर छान सकाळी सकाळी वाटत होतं. कधी कधी सकाळी बाहेर पण यायला पाहिजे. आज होती चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हे बघा, मी पोहोचले मंदिरामध्ये. शेलू ते कुंडी पाच ते सहा किलोमीटर आहे. मंदिरामध्ये गेल्या गेल्या पाय धुवून घ्यायचे असतात. तिथं नळ आहे, त्याला हापसा पण असं म्हणतात. नंतर पाय धुवून घेतले, पेढा घेतला, हराळीच्या तिथे बसून जुड्या केल्या. नंतर मध्ये प्रवेश केला. गणपतीचे नाव श्री सिद्धी लक्ष्मी गणपती आहे. बघा किती छान अशी मूर्ती दिसत आहे. सकाळी साडेसहा ते सव्वा आठ वाजेपर्यंत आम्ही इथे पोहोचलो होतो. बाप्पाचे दर्शन घेतले, आरती केली. बाप्पांना म्हणाले, जे माझ्या मागचे विघ्न आहे ते दूर करून टाक. खरंच प्रसन्न आणि एक पॉझिटिव्ह वातावरण असतं मंदिरामध्ये. माझे दहा चतुर्थ्या पायी दर्शन झाले होते आणि मला एकवीस करायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.